बातमी आहे पुण्यामधून. काँग्रेसच्या दिल्लीतून प्रसिद्ध झालेल्या यादीत अखेर पुण्यातून रवींद्र धंगेकर यांनाच उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. पुणे शहर लोकसभा मतदारसंघात आता महायुतीचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर यांच्यात सामना आता पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. पुणे शहर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ होता. मात्र संघटनेच्या बळावर मागील काही वर्षात भारतीय जनता पक्षाने आक्रमकपणे काँग्रेसचा शिक्का हा पुसट केला आणि त्यावर कमळाची मोहर ही ठळक केली. सन दोन हजार चौदा व त्यानंतर सन दोन हजार एकोणीस अशा सलग दोन वेळा भाजपने या मतदारसंघावर काही लाखांच्या फरकाने विजय मिळवला. काँग्रेससाठी आताची लोकसभा निवडणूक म्हणजे हा मतदारसंघ पुन्हा खेचून आणण्याची मोठी संधी आहे. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत त्यांनी वर्षभरापूर्वीच भाजपचा पराभव केला होता. सलग अठ्ठावीस वर्ष त्यांच्याकडे असलेला हा मतदारसंघ धंगेकर यांच्या मागे ताकद एकवटून काँग्रेसने मिळवला आहे. तीच जादू आता पुन्हा चालवण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला आहे. तर सोपी वाटणारी ही निवडणूक भाजपसाठी निकराची ठरण्याची आता दाट शक्यता ही वर्तवली जात आहे.